माझं नाव प्रशांत जनार्दन पाटील आहे. मी डोंबिवली वेस्टला नवापाडा येथे राहतो आणि इकडे माझे अकरा बारा शॉप आहेत. तिथे रात्रीच्या वेळी दहा ते बारा गुंडे लोक दहशत माजवण्यासाठी आले होते आणि ह्याने या लोकांनी माझे कंपाऊंड तोडलेलं आहे, माझ्या जागे हडपण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि माझ्या ऑफिसवर दगडफेक दगडफेकसुद्धा केलेली आहे आणि माझ्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यावर पण नुकस त्यांचं एक नुकसान झालेलं आहे. तर हे त्रास मला खूप पूर्वीपासून होत चाललेला आहे बिल्डरचा. तर माझं एकच म्हणणं आहे की मी पोलीस स्टेशनला कंप्लेंट देऊनसुद्धा माझी कंप्लेंट हो घेत नाही पोलीस. ह्याचं कारण का मला अजून काय समजलं नाही आहे. मला माझ्या जीवाला धोका आहे म्हणून मी कंप्लेंट दिलेली आहे, पण पोलीस काही कारवाई करत नाही, कारण मी रात्री अपरात्री घराच्या बाहेर निघत असतो. उद्या जर मला माझ्या जीवाला काय झालं तर माझ्या कुटुंबाला धोका आहे बिल्डर लोकांपासून. तर कृपया मला बिल्ड पोलिसांवर कंप्लेंट केली आहे, पण त्यांनी कृपया सहकार्य करावं मला की नोंद करून घ्यावा आणि हे दहशत माजवण्याचा प्रयत्न करतात, रात्री अपरात्री तोडफोड या गुंडे पाठवतात, हे प्रकार थोडं थांबलं पाहिजे कुठेतरी.
तुम्ही वेळ आली.
सर, मी गेलो होतो दोन तीन वेळा जाऊन आलो पोलीस स्टेशनला, विष्णुनगर पोलीस स्टेशनला, पण माझी तक्रार घेतली नाही. लेखी दिली तरी पण नाही. पण मला त्यांना सांगितलं माझी गुन्हा नोंद करा, कलम का असेल ते लावून टाका, पण ते बोलले तुम्ही न्यायला भेटा, त्याला भेटा, इकडे तिकडे उडवा उडवा उडवीची उत्तरं दिली त्यांनी मला आणि हे प्रकरण जवळ तिला मिटून टाकलं. मागच्या दोन तीन वेळा असं झालेलं आहे, मी दोन तीन वेळा अर्ज दिलेला आहे पोलीस स्टेशनला, पण ह्याच्यावर काय कारवाई केलीच नाही विष्णू पोलीस स्टेशनने.
तुमच्याकडे काय पुरावा, सी सी टी व्ही वगैरे आहे?
हां सर, माझ्याकडे सी सी टी व्हीची मी फुटेज पण दिलेली आहे, डी सी पी ऑफिसला दिलेली आहे, सी पी ऑफिसला पण दिलेली आहे आणि विष्णुनगर पोलीस स्टेशनला पण दिलेली आहे. आज नऊ तारीख आहे, आज पण दिलेली आहे, सात तारखेला पण दिलेली आहे. माझं म्हणणं असंच आहे की मला घाबरवण्याचा प्रयत्न जो करतात, दहशत माजवण्याचा प्रयत्न करतो बिल्डर, हे कुठं थांबलं पाहिजे.